Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मुदखेड नगरपालिका दोन हजार पंचवीस साठी काँग्रेस पक्षाचे किती उमेदवार उभं करण्यात आले?
मुदखेड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपद आणि सर्व जागांवरती काँग्रेस पक्षाचे उमेदवार काँग्रेस पक्षानं उभे केलेले आहेत आणि आजच्या छाननीमध्ये सुद्धा सर्वच्या सर्व आमचे उमेदवार आहेत. आणि यामध्ये प्रभागनिहाय माहिती देतो. नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार आहेत सौ शीलाताई राजबहादूर कोत्तावार या काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक एक मध्ये अ अक्षता शिवाजी येडके आणि एक मध्येच ब मध्ये गजानन रामचंद्र संबोड हे आमचे प्रभाग क्रमांक एक चे दोन उमेदवार आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक दोन मध्ये अविनाश नागोराव चौदंते व नाजेमा बंदे अली खान पठाण या आमचे प्रभाग क्रमांक दोन मधले हे दोन काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक तीन मध्ये मोमीन शाहेदा मोहम्मद रफी आणि दुसरे उमेदवार आहेत तीन मधले शेख अब्दुल खादीर खाजा साहब हे आमचे प्रभाग क्रमांक तीन मधले दोन उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक चार मध्ये दीपाली शिवानंद देवके हे आमचे एक उमेदवार आहेत आणि दुसरे वेदांत मंगेश शेवटे हे प्रभाग क्रमांक चार मधले हे असे दोन उमेदवार आमचे आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक पाच मध्ये शहाना बेगम मोहम्मद इस्माईल आणि दुसरे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक पाच मधले शेख करीम शेख सादत म्हणजे करीम खान साहेब हे आमचे प्रभाग क्रमांक पाच मधले हे दोन उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक सहा मध्ये ज्योती विठ्ठल आचार्य आणि उमाकांत महालिंगाप्पा घोंगडे हे प्रभाग क्रमांक सहा मध्ये हे दोन उमेदवार आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक सात मध्ये गोदावरी पांडुरंग बोकेफोड आणि मोहम्मद इब्राहिम अब्दुल रशीद हे प्रभाग क्रमांक सात मधले हे दोन उमेदवार आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक आठ मध्ये श्रीकांत भगवान पानेवार आणि त्यानंतर मनीषा हनुमान हनुमान चमकुरे हे प्रभाग क्रमांक आठ मधले हे दोन उमेदवार आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये सीताबाई मारुती चव्हाण व शेख मोईन शेख राजे खान हे प्रभाग क्रमांक नऊ मधले हे दोन उमेदवार आहेत. तर प्रभाग क्रमांक दहा मध्ये गोविंद संभाजी गोपनपल्ले आणि खान नसरीन बेगम मोहम्मद जुल्फेकार हे प्रभाग क्रमांक दहा मध्ये हे आमचे दोन उमेदवार आहेत. तर असे एकूण दहाही प्रभागामधले आणि जे आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ते शीलाताई राजबहादूर कोत्तावार एकूण ही यादी आहे आणि काँग्रेस पक्ष अत्यंत ताकदीनं या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेला आहे.
भाजपाचे शहराध्यक्ष सांगत आहे की आपल्या काँग्रेसमध्ये जे उमेदवार आहे पंधरा पैकी पंधरा त्यांचेच उमेदवार आहे, तुम्हाला उमेदवारी भेटली नाही म्हणून त्यांचे माणसं घेऊन उमेदवारी लावली.
हा मुळात कसं आहे, भाजपचा जो पक्ष आहे तर ते ग्रामीण ग्रामपंचायत लेवलच्या कार्यकर्त्यापासून मोदीजींपर्यंत सगळ्यांना खोटं बोलायची सवय आहे. त्यामुळे भाजपाचे शहराध्यक्ष काय थापा मारतायत त्यांच्याकडे फार काही मला वाटत नाही की त्याला लक्ष देणं गरजेचं आहे.
उदाहरण बघा, विठ्ठल आचार्य आहे, गोविंद गोपाल आहे, हे दोन्ही तर
अहो, उलट भाजपचे जेवढे उमेदवार आहेत, भाजपचा नेता, भाजपचा नगराध्यक्ष, भाजपचे सगळे उमेदवार हे काँग्रेसमधनं गेलेले आहेत. त्यामुळे भाजपलाच काँग्रेसशिवाय पर्याय नव्हता. आमचेच लोक त्यांनी घेतलेले आहेत. आमच्याकडं प्रत्येक मतदारसंघात किमान आठ ते दहा इच्छुक होते. आम्हाला त्रास झाला. शेवटच्या दिवशी तीन वाजेपर्यंत आम्हाला कळत नव्हतं, इतके ताकदीचे उमेदवार आमच्याकडे प्रत्येक मतदार प्रभागामधले आहेत. कुठल्या कुठलं कुणाला निवडावं हे कळत नव्हतं. त्यामुळं आमच्याकडे माणसं आहेत. उलट भाजपचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो आहे ना, तो काँग्रेसचा एक कार्यकर्ता आहे किरकोळ आमचा, एकेकाळचा शहराध्यक्ष होते ते आमचे.
आता आपली पुढील रणनीती काय राहणार?
पुढची रणनीती हीच आहे की काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं मुदखेड शहर हे कायम राहत आलेलं आहे. या शहरावरती सातत्यानं काँग्रेस पक्षाची सत्ता आहे. त्यामुळं या शहरावरती इथली जनता ही काँग्रेसची भक्कम मतदार आहे. इथून पुढेही मुदखेडमधली माणसं ही काँग्रेससाठी मतदान करतील आणि बहुमतानं नगराध्यक्ष आमचाच होईल आणि नगरसेवकही आमचे निवडून येतील हे अत्यंत विश्वासानं सांगतोय. आणि सध्या तसं शहरामध्ये वातावरण आहे, कारण काँग्रेसच्या उमेदवाराबद्दल जे जनमानसामध्ये जे मत आहे, लोकांना पाहिजे असलेला उमेदवार आम्ही काँग्रेस पक्षाने दिला आहे. मुदखेडच्या जनतेची मागणी होती की आम्हाला हे वीस उमे नगराध्यक्ष पदासाठी कोत्तावार सावकार आणि त्याचबरोबर आम्हाला नगरसेवक म्हणून हे वीस लोक पाहिजेत, ही लोकांची मागणी होती. लोकांच्या मनावरती आम्ही उमेदवार दिलेले आहेत.
परंतु आपल्या शहर अध्यक्ष इस्तीफा दिले आणि कार्याध्यक्षांना इस्तीफा दिले, या संदर्भात काय प्रतिक्रिया?
हा, मुळात कुठल्याही पक्षामध्ये ज्या वेळेला तिकीट वाटप होत असतं त्यावेळेला कुणी एकाच व्यक्तीला आपण देऊ शकतो आणि पक्षानं निकषावरती आपण त्या ठिकाणावरती निरीक्षकांनी जे सांगितलं त्यानुसार तो निर्णय झाला. थोड्या गोष्टीची नाराजी असेल, त्यांचा राजीनामा पक्षानं स्वीकारलेला नाहीये, ते आमचे आहेत आणि पक्षाचे निष्ठावान आहेत, शिलेदार आहेत. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की जी काही थोडीशी त्या दिवशी नाराजी असेल ती दूर करू. पण ते काँग्रेस पक्षाचे शहराचे अध्यक्ष होते, आहेत आणि कोसबाई सुद्धा आमचेच आहेत, कार्याध्यक्ष तेही होते आणि तेही राहतील आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला ते हिरिरीनं प्रचार करताना दिसतील.